Hi, welcome to my channel. आज आपण खमंग आणि खुसखुशीत अशी चकली करणार आहोत. त्यासाठी मी एक किलो भाजणीचं पीठ घेतलं होतं. त्याच्यामध्ये चार चमचे लाल तिखट टाकलं होतं आणि दीड चमचा मीठ टाकलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लाल तिखट करू शकता. नंतर मी एक वाटी तेल गरम करून घेतलं आणि ते गरम गरमच तेलाचं मोहन पिठामध्ये ॲड करायचं आणि एका चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं पीठ. तुम्ही बघू शकता पूर्ण मिश्रण मी एकत्र करून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं आणि साधारणतः मी त्याचं पीठ मळून घेतलं होतं. ते पंधरा ते वीस मिनटं पीठ मळून ठेवायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं होतं. नंतर मी चकलीचं भांडं घेतलं, त्याला आतून थोडंसं तेल लावलं आणि त्याच्यामध्ये पीठ ॲड करायचं. नंतर एका प्लेटमध्ये साधारणतः मी सात ते आठ चकल्या पाडून घेतल्या होत्या. तुम्ही बघू शकता चकली खूप छान झालेली आहे. तर अशा प्रकारे मी दोन्ही प्लेटवरती सात ते आठ अशा चकल्या पाडून घेतल्या होत्या. त्याच्यानंतर मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघितलं. जर ते पीठ वरती आलं याचा अर्थ आपलं तेल छान प्रकारे गरम झालेलं आहे. तर पीठ गरम झालं होतं, त्याच्यामध्ये मी साईडने एक एक करत अशा पाच ते सहा चकल्या सोडल्या होत्या. आता चकल्या कशा तळल्या गेलेल्या आहेत त्यासाठी तुम्ही बघू शकता हे बबल्स येतात. हे बबल्स याचे थांबले ह्याच्या प्रकारे की आपल्या चकल्या छानपैकी आतून तळल्या गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता बबल्स थांबले होते, मग मी त्या पलटी करून घेतल्या आणि साधारणतः पाच ते सहा मिनटं पुन्हा मीडियम गॅसवरती चकल्या करून घ्यायच्या. मग बबल्स यायचे थांबले दोन्ही बाजूने की चकल्या आपल्या छान प्रकारे तळून झालेल्या आहेत आणि त्या क्रंचीही होतात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या चकल्या झालेल्या आहेत. तर मी बाकीच्या राहिलेल्या सर्व चकल्या अशाच करून घेतल्या.